जेल चौकातील वॉल दुरुस्तीच्या कामासाठी शहरातील पाणीपुरवठा 2 दिवस राहणार बंद. अकोला शहराला पाणीपुरवठा करणारी 65 MLD जलशुद्धी केंद्रावरून येणाऱ्या मुख्य वाहिनीवरील 700 मिमी व्यासाचा जेल चौकातील अधिकारी निवास जवळ असलेल्या मुख्य व्हॉल्व नादुरुस्त झाल्याने त्याला दुरुस्ती करण्यासाठी जवळपास 2 दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता नाकारता येत नसून अकोला शहरातील Keshavnagar, Adarsh colony, Nehru park, Toshniwal layout, railway station परिसर, मराठी शाळा क्रमांक 7, अकोटफैल, गंगानगर, जोगळेकर प्लॉट, लोकमान्यनगर आणि उमरी, मलकापूर व खडकी या जलकुंभावरून होणारा पाणीपुरवठा 2 दिवस बंद राहणार असल्याबाबत आज दिनांक 30 मे 2024 रोजी दुपारी 3 वाजता पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल डोईफोडे यांनी माहिती दिली आहे. पाण्याची पुरेशी साठवणूक करून पाण्याचा अपव्यय टाळावा असे आवाहन अकोला महापालिका प्रशासनाद्वारा करण्यात येत आहे. यावेळी मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांनी पाहणी केली असून उन्हाळ्याचे दिवस लक्षात घेता सदरचे काम युद्ध पातळीवर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यावेळी मनपा पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल डोईफोडे, अभियंता शैलेश चोपडे, नरेश बावणे, जेई तुषार टिकाईत, कैलास निमरोट, आशिष भालेराव आदींची उपस्थिती होती.
अकोला महानगरपालिकेला पाणीपुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन, वाहून येणारी मुख्य पाईपलाईनचा वाल नादुरुस्त झाल्याने त्याला दुरुस्ती करण्याकरता किमान 2 दिवसाचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे अकोला शहरातील नागरिकांनी उपलब्ध असलेले पाणी हे सांभाळून वापरावे. 2 दिवस सर्व शहरातील पाणीपुरवठा हा डिस्टर्ब झाला असल्याकारणाने असलेल्या पाण्याची काळजीपूर्वक वापरावे ही विनंती अकोला महानगरपालिकेतर्फे करण्यात येते.